बदलापूर येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरातून जनता निषेध करत असताना निर्भय महाराष्ट्र पार्टी संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्या मार्गदर्शनात बदलापूरच्या घटनेबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येऊन निदर्शने करण्यात आली.
बदलापूरच्या शुभदा शितोळेने पण ते दुष्कृत्य केलं आणि त्या चिमुरडीला न्याय मिळण्यामध्ये विलंब झाला. मुळातच पोलीस स्टेशनांमध्ये सगळा देशद्रोह चालतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. वर्दीचा गैरफायदा घेत जनतेला वेठीस धरणारे तुम्ही हरामखोर आहात आणि खाकी महावस्त्रामध्ये लपलेले देशद्रोही आहात आणि तुमच्या या देशद्रोहामुळे जनतेला न्याय मिळत नाही. सर्वत्र भ्रष्टाचार बोकाळलाय. सगळीकडे तुम्हाला काम करता येऊ शकतं, पण अरे हरामखोरांना तुमच्या धमन्यामध्ये ती इच्छाशक्तीच नाहीये. ती इच्छाशक्ती न उरल्यामुळं आज देशाचं वाटोळं सुरू आहे.
यावेळी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.